मग त्या रिक्षावर काही सगळं चालत नव्हतं. मग ते आपण चला बा आपण बाहेर काम करतोय तर ते काम बंद झालं.
हम्म.
मग ते करता करता चला आपण घरात बी थोडंसं चालू करू, घरातला हातभार, घराला हातभार पण लागेल, कारण मुलं पण लहान होते, शिकत होते. मग त्यांचा खर्च हे सगळं भागत नव्हतं रिक्षावर.
हम्म.
मग मी चालू केलं हे पापड फिरून विकले काही बँकेत, शाळेत, आणखी लोक मॉर्निंग वॉकला येतात तिथं पण बसायचे जाऊन सकाळी.
हम्म.
एकदम छान. का सासूबाई होत्या त्या पण खूप हातभार लावू लागायच्या. पुढं मिस्टरांनी बी आणि मुलं मोठे झाल्यावर मुलांनी पण खूप हातभार लावला.
हम्म. हम्म. आज प्रत्येक कार्यक्षेत्रामध्ये महिला ह्या आपल्या कार्याच्या जोरावरती तसेच कर्तृत्वाच्या जोरावरती आपला वेगळा ठसा उमटवत आहेत. प्रत्येक पुरुषामागे, यशस्वी पुरुषामागे महिलांचा हात असतो. ही जी म्हण आहे ती खऱ्या अर्थाने आपण पाहायला मिळते ती म्हणजे अहिल्यानगर शहरातील पालवे कुटुंबीय जे आहेत तर त्यांच्याशी आपण आज संवाद साधणार आहोत. ज्या पद्धतीने आपले पती आहेत त्यांच्या जे रिक्षा चालवत होते, मात्र उदरनिर्वाहाचं साधन म्हणून पालवे Alka Palve यांनी एक गृहउद्योग सुरू केला आणि पापड उद्योगाच्या माध्यमातून त्यांनी ज्या पद्धतीने एक रोजगार निर्माण केला, ज्या पद्धतीने त्यांची ती एक प्रवास राहिला, ती सर्व जर्नी आपण आज बघणार आहोत. तब्बल पंधरा वर्षापासून महिला उद्योग त्यांनी सुरू केलेला आहे आणि या उद्योगाच्या माध्यमातून कुटुंबाचा उदरनिर्वाह तर त्यांनी केलाच, मात्र त्याचबरोबर त्यांनी आजूबाजूला असलेल्या ज्या महिला आहेत त्यांच्या सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आर्थिक उन्नतीकरणासाठी, त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी ज्या पद्धतीने एक यशस्वी पाऊल टाकलेले आहेत ते आज आपण या महिला दिनाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अलकाताईंशी आपण संवाद साधणार आहोत, कशा पद्धतीने त्यांनी हा प्रवास सुरू केला आणि आज एक यशस्वी महिला म्हणून, एक महिला उद्योजक म्हणून त्यांच्याकडे बघितलं जात आहे. चला तर मग त्यांच्याशी आपण संवाद साधूया. गेल्या किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय चालवतायत आणि कशा पद्धतीने एकंदरीत ही प्रवास राहिला तुमचा?
पंधरा वर्षापासून. आणि काय नाही, सुरुवातीला थोडं थोडं करत होते, म्हणजे दुसरीकडं जसं दुसरीकडे करत होते ते करता करता मग मी माझं स्वतःचं पण चालू केलं.
हम्म.
त्यांनी बंद केलं आणि मग मी माझं स्वतःचं थोडं थोडं चालू केलं.
हम्म.
करता करता मग ते वाढत गेलं असं.
हा. पण आता प्रत्येक हम्म.
मग चला बुवा आपण काम करतोय तर आजूबाजूच्या दोन बायकांना बी रोजगार मिळावा, आपल्यापासून थोडासा दोन पैशाचा फायदा व्हावा, हा पण विचार केला आणि त्यांना पण थोडंसं काम दिलं असं.
हम्म. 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 अं, तुम्ही अं, तब्बल पंधरा वर्षापासून हे काम करताय तर तर मग एकंदरीत हा अं, व्यवसाय का सुरू करावा वाटला?
हम्म.
नेमकं अशी कोणती का कारण?
घरात तर रिक्षा हे रिक्षा चालवत होते माझे मिस्टर. मग ते रिक्षावर काही सगळं चालत नव्हतं.
हं.
मग ते आपण चला बा आपण बाहेर काम करतोय तर ते काम बंद झालं.
हं.
मग ते करता करता चला आपण घरात बी थोडंसं चालू करू, घरातला हातभार घराला हातभार पण लागेल, कारण मुलं पण लहान होते, शिकत होते. मग त्यांचा खर्च हे सगळं भागत नव्हतं रिक्षावर.
हं, हं.
मग मी चालू केलं हे. मग चालू करता करता ते थोडं थोडं बाहेर वगैरे असं जाऊन पापड फिरून विकले काही बँकेत, शाळेत, आणखी लोक मॉर्निंग वॉकला येतात तिथं पण बसायचे जाऊन सकाळी.
हं, हं. हं, हं. हं.
मग असे बऱ्याचशा ठिकाणी.
आज अ, एकंदरीत महिला बघितल्या तर प्रत्येक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. पापड उद्योग तुम्ही सुरू केला, महिलांना रोजगार वगैरे दिला, तर कसं वाटतं एकंदरीत, काय प्रतिक्रिया वाटते?
खूप छान वाटते, खूप छान वाटते. आपल्यामुळं दुसऱ्यांना दोन पैसे मिळतात हे खूप छान वाटतं.
हं.
मला तर मिळतातच, ते तर आहेच आहे, आणि मुला बायकांना पण मिळतात हे खूप भारी वाटतं.
महिलांनी आपल्या इकडे बघितलं तर पुरुषप्रधान संस्कृती आहे, महिलांनी कुठलंही काम नाही करावं असं एकंदरीत मानलं जातं.
हो.
पण तुम्ही स्वतःच्या कर्तृत्वावरती आज एवढा मोठा बिझनेस उभा केला आहे, व्यवसाय उभा केला आहे, तर कुठून ही प्रेरणा मिळाली, काय नेमकं एकंदरीत?
परिस्थिती <laughs> काही नाही, परिस्थिती म्हणजे चालवत होतं असं काही नाही, ते करतच होतात.
हं, हं.
पण तरी बी चला बुवा आपला आणखी काहीतरी हातभार लागावा, मुलांचं शिक्षण व्हावं, घर व्यवस्थित चालावं, ह्या हेतूने मग चालू केलं.
हं. बरोबर. अ, सुरुवातीला ज्या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही या क्षेत्रामध्ये उतरला तर त्यावेळेस अ, पहिली ऑर्डर घेतली आणि आजपर्यंत जर बघितलं तर मोठा माल तुम्ही हा इथं तयार केलेला आहे. कसा हा सगळा प्रवास होता एकंदरीत?
काय नाही, पहिले एक किलो, दोन किलो, कोणी पाव किलो, कोणी अर्धा किलो असे शॅम्पलसाठी घेऊन पाहायचे.
हं, हं.
मग त्यांना टेस्ट आवडता आवडता, कारण आपल्याकडं मशिनी वगैरे वगैरे नाही करत, आपलं सगळं हँडमेड आहे.
हं, हं. बरोबर.
हँडमेडची चव वेगळी असते, मशीनची चव मशीनची काय एवढी हँडमेड सारखी चव लागत नाही.
हं, हं.
त्यामुळं मग लोक हँडमेडमुळं जास्त घेतात.
हो.
कोणी पाव किलो अर्धा किलो घेत होते, आज दहा दहा किलो घ्यायला पण मागे पुढे पाहत नाही असं.
आज अ, प्रत्येक म्हणजे व्यवसाय असेल कुठला तरी, पण घरच्यांचा सपोर्ट असणं गरजेचं असतं.
हो
तर मग तुम्हाला या क्षेत्रामध्ये सहकार्य म्हणून घरच्यांची कशी एक अ, भूमिका राहिली यामध्ये?
हो, एकदम छान. का सासूबाई होत्या त्या पण खूप हातभार लावू लागायच्या. पुढं मिस्टरांनी बी, आणि मुलं मोठे झाल्यावर मुलांनी पण खूप हातभार लावला.
हं. हं, हं, हं.
आज मुलं आता मोठे झालेत, शिकलेत आणि जॉबला पण लागलेत.
हं. हो. आणि एकंदरीत आपण काय काय पदार्थ बनवतात आणि ते कुठं कुठं जातात, म्हणजे आपण नगर जिल्ह्यामध्ये की जिल्ह्याच्या बाहेर देखील हा सगळं जातात?
हो, जिल्ह्याच्या बाहेर पण जातात.
आणि कोणकोणते पा पापड म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारचे पापड वगैरे तुम्ही बनवता?
उन्हाळी उन्हाळ्यामध्ये उन्हाळी जे काम करतात सगळे पदार्थ आपल्याकडे आहेत.
हं, हं.
ज्वारीचे पापड आहेत, बाजरीचे आहेत, परत सांडगे आहेत, नाचणी पापड, बटाटा पापड, चकली, वेफर्स, खीस असे भरपूर आहे.
हं. हं, हं. आज महिला दिन आहे. महिला दिनाच्या अनुषंगाने एकंदरीत ज्या महिला आहेत त्या घरगुती कामं वगैरे करतात, त्या महिलांना एकंदरीत काय संदेश देणार की ज्या पद्धतीने आता तुम्ही सुरुवात केली आणि आज एक मोठा यशस्वी उद्योग उभारलेला आहे, तर काय त्या महिलांना संदेश देणार?
माझं असं म्हणणं आहे की बुवा घरकाम तर सगळ्याच बायकांना करावंच लागतं. जॉब करणाऱ्यांना पण करावं लागतं, घरी बसणाऱ्यांना पण करावं लागतं. पण ज्या घरी बसतात त्यांनी चला बुवा घराला हातभार म्हणून पण, आपला वेळ जावा म्हणून पण, आणि किंवा मुलांना आपल्यापासून काहीतरी प्रेरणा मिळावी, आपली आई काहीतरी काम करते, मग पुढे आपण पण काहीतरी करावं, ही प्रेरणा मिळण्यासाठी बायकांनी काहीतरी केलं पाहिजे असं मला वाटतं.
हं, हं.
आणि पापडाचं गृहउद्योग आमच्या शेजारीच इथं चालू आहे. आम्ही सहा सात आठ वर्षापासून काम करतोय आणि छान वाटतंय. सावली असती, त्याच्यात काम करतोय दोन तीन चार तास, जसं पीठ असेल तसं. आणि हे पदार्थ पण सगळे आवडीने येतात आणि चांगला होतो. चविष्ट असल्यामुळं गिऱ्हाईक पण येतं आणि बनवते ते चांगले. उदरनिर्वाह थोडस ही होती, हातभार लावल्यासारखा होतो या- याच्यातून आणि आपल्या प्रपंचाला ना करतो आम्ही. तसं हे करायचं तर मग इथे बसून काम असतं म्हणून जमतं आम्हाला.
अलकाताईंनी ज्या पद्धतीने एक लघु उद्योग प्रकल्प उभारलेला आहे त्या माध्यमातून महिलांना रोजगार देण्याचं काम त्या करत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गिरीश सोबत प्रवीण सुरोसे, letsupp marathi, Ahilyanagar.